आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
Hingoli नगरपरिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष एकत्र आले असून नगर परिषदेची निवडणूक एकत्रित लढवणार आहेत. Hingoli नगर अध्यक्षपदासाठी ठाकरे शिवसेनेच्या अर्चना श्रीराम भिसे यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली आहे. आज महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येत संयुक्त पत्रकार परिषदेत नाव जाहीर केलं आहे. उद्या महाविकास आघाडीचा उमेदवार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. आगामी निवडणुकीच्या निमित्तानं Hingoli तील राजकारण तापलंय. आमदार संतोष बांगर आणि भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या उपस्थितीत Hingoli नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. शिंदे सेनेकडून रेखा बांगर आणि यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. रेखा बांगर यांच्या विरोधात ठाकरे सेनेच्या अर्चना श्रीराम भिसे लढणार आहेत. Hingoli नगर परिषदेत महायुती होण्याची शक्यता मावळत चालली आहे, कारण शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी स्वबळाचा नारा देत त्यांच्या वहिनी रेखाताई श्रीराम बांगर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर काल भारतीय जनता पक्षानं त्यांच्या उमेदवार नीता बाबाराव बांगर यांचा उमेदवारी दाखल केलाय. या पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांनी एकत्र येत अर्चना श्रीराम भिसे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. अर्चना श्रीराम भिसे या उबाठा शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख तथा सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्या भगिनी आहेत. Hingoli त विनायक भिसे आणि संतोष बांगर मागील अनेक वर्षापासून कट्टर राजकीय विरोधक आहेत. ठाकरे गटानं भिसे यांच्या भगिनीला तिकीट देऊन Hingoli ची लढत अधिकच रंगतदार केली आहे. तसेच महाविकास आघाडीनं नगर परिषदेसाठी कंबर कसल्याचं चित्र आहे.